नमस्कार फ्रेंड्स, मी Archana soma आहे Nourish आरोग्य संस्थेकडून. तर आपण या काकांना Nourish नोनी कोकम दिले होते. मग नोनी देण्याच्या अगोदर काय काय त्रास होता आणि दिल्यानंतर काय काय त्रास कमी झालेला बघूया. नमस्कार काका, तुमचं नाव काय आहे?
साहेबराव सदाशिव पवार.
बरं, तर काका नोनी देण्याच्या अगोदर काय काय त्रास होता तुम्हाला?
tyroied होतं मंडळी आमचे.
हां.
अंग सुजत होतं, चेहरा सूज होती आणि वजन बी वाढलेलं होतं.
हां. बरं.
आता हे Nourish नोनी घेतल्यापासून वजन बी कमी झालं, अंग सुजण्याचं बी कमी झालं आणि जरा दुखण्याचं बी कमी वाटायलं.
हां. हां. बरं, tyroied कमी आहे का?
tyroied कमी झालं.
बरं, किती महिने वापरले तुम्ही नोनी?
एक महिना वापरला.
बरं, एका महिन्यामध्ये किती किलो वजन कमी झालं आहे?
4 किलो वजन कमी झालं.
4 किलो वजन कमी झालेलं आहे. मग याच्यापासून तुम्ही समाधान आहेत का?
हा, ह्याच्यापासून आम्ही समाधानी आहे आणि दुसऱ्याला जर घ्यायचं म्हणलं तरी बी त्यांनी चांगला गुण पुढं येऊ शकतो.
हे आहे गुण.
हां.
बरं, बघा फ्रेंड्स, किती जबरदस्त रिझल्ट झालेला आहे tyroied आणि वजनवरती. तर thank you so much.